तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, चपात्या वगैरे. तर पुरींना नाश्ता द्यायचा आहे. आणि कालच्या रात्री तुम्हाला तर पाहिलं किती उशीर झाला होता त्यांना यायला. तर असं जाऊ द्या, यांचे चालले. तुमचं आवरलं का? दात घासले का? आणि आता काय झालं सांगू का, मी मोबाईल चार्जिंगला लावला,
आणि मग बटन लावायचं विसरला.
बटनच दाबलं नाही आणि स्वयंपाक होतं म्हटलं आता माझ्या मोबाईलला चार्जिंग झाली असन आणि कसलं काय बटनच बंद होतं, काय तीसच टक्के चार्जिंग आहे. आणि लाईटीचा कसा भरोसा नसतो, लाईट जाईन वगैरे. आणि म्हटलं आता चार्जिंग झाली असेल म्हटलं, कसलं काय तीस टक्के ते तीसच तीसच असं डोक्यात गणगण असले ना मग असं होतं, मग लक्ष नाही राहत. तर चला आता आवडते ह्यांना पुरींना नाश्ता देते. आणि एवढं म्हणजे मला काल गणगण गणगण डोक्यात प्रचंड प्रमाणात गणगण होती आणि काय सांगू काय समजतच नाही तुम्हाला, पण तुम्हाला ऐकून ऐकून माझ्या गोष्टी कंटाळा येईल. तर मी ना हे केलं होतं, आधी पुरींना नाश्ता देते, मग आपण गप्पा मारू, भरपूर साऱ्या गप्पा मारायच्यात. म्हटलं आधी गप्पा नंतर मारूया, आधी पुरींना देऊया नाश्ता आणि मारते. मग कालच्या भरपूर साऱ्या गप्पा मारायच्यात, त्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून थोड्या थोड्या सांगते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा.
मम्मी, हे शिकव लागू लाडू शिकव.
हां
हे काय केलं? हे काय केलं?
आपण दुसरं लाडू आण, तुला लाडू खायचा आहे दुसरा आणू आपण आता येताना खाली गेल्यावर.
नाही नाही ते पप्पाला.
दे बाप्पाला आपण दुकानातून घेऊ ना,
नाही, मी बनव.
तुला नाही का?
मम्मी, बनव लाडू मला.
बरं बनवते. हा
मम्मी
बघू.
हे बाबू. मम्मी.
आज दिवसभर काय व्हिडिओ काढायला भेटलाच नाही बरं का, कारण प्रिशाने काय मोबाईलच दिला नाही. तर म्हटलं आता काढावा. तर काय झालं सांगू का, मी तर मम्मी पप्पांना म्हणजे पप्पांना नाही सांगत, पण मम्मीला लगेच सांगत असते असं असं झालंय म्हणून. तर भाऊ मला लगेच घ्यायला येणार होता आणि रात्रीच म्हणजे नाही का एवढा उशिरा मम्मी त्यांना काळजी वाटते ना, कारण कसं मम्मी विचारते तुझे तुझे मिस्टर आले का, हे आले का, मी म्हणते नाही आले. मी शक्यतो ना सांगत नाही कधी, थोडंसं असेल तर सांगत नाही, पण आता जास्त टाईम झाला मी सांगते असं असं उशीर झाला. मग त्यावेळेस मग भाऊला त्यांना पण टेन्शन येतं ना, कारण मुंबईसारख्या ठिकाणी राहते ते पण, तोपर्यंत पण झोपत नाही ते एक वाजूपर्यंत, जोपर्यंत मी सांगत नाही ना, कारण त्यांना पण माझी काळजी वाटते, ह्यांची पण वाटते. कारण मुंबईसारख्या ठिकाणी भलेही तो वॉचमॅन वगैरे असतात काही भीती नाही, पण भीती वाटते ना. तर मग आता पण तसं पण सुट्ट्या लागल्या होत्या, भाऊ बोलला मग येतोच घ्यायला वगैरे असं. तर मी म्हटलं दुसऱ्या दिवशी भाऊ येतोय वगैरे, तर ह्यांनी असा तमाशा केला तमाशा केला, बोलले <clears throat> तू दरवेळेसच असं करते, थोडं काय झालं की निघून जाते, थोडं काय झालं तर मी तुला तर काही बोलत पण नाही, तुला काही करत पण नाही, तुला लगेच जायचं असते, तुझे नुसते नाटकेच असते, लगेच माहेरच्या लोकांना फोन करून सांगते वगैरे. तर मग आपण माहेरच्या लोकांना नाही सांगणार तर कुणाला सांगणार आपलं दुःख? सासरचे आता आईन ते असते भलेही, पण तरी मग कसं आपलं माणूस म्हणजे नाही का आपण शेअर करतो आपलं दुःख, मम्मीला सांगतो ना. मग तसं पण मी जास्त काही त्यांना सांगत नाही, पण तरी मग सांगते. आता प्रत्येक गोष्ट म्हणजे सांगण्यासारखी नसते. एखाद्या वेळेस लय तर मला राग आला ना तेव्हाच सांगते, नाही तर नाही सांगत. तर मग मग भाऊ बोलला येणार होतो घ्यायला, मग म्हटलं दुसऱ्या दिवशी नाही तर जाणार आहे भाऊ येतोय असं तसं. त्यांना तर लयच राग आला, लगेच प्रत्येक वेळेस माहेरी वगैरे. मग असं दिवसभर मी तसंच चाललं होतं. मग ते बोलले तू तू काय परत येऊ पण नको गेल्यावर <laughs> असे मला बोलले. म्हटले माझ्या आईवडिलांशी पण संबंध नको ठेवू, कारण आईंचे पण फोन यायचे ना मला. तर म्हटले <clears throat> परत येऊ नको गेली तर, गेली ना परत येऊ नको, पोरी नाही इथेच ठेवू म्हटले. मग मी म्हटलं चालेल, म्हटलं मला उलट चांगलं आहे म्हटलं, पण पोरींशिवाय आपण काय राहू शकत नाही म्हटलं. आणि मग दिवसभर गेला आणि नंतर मग मग मीच विचार केला, म्हटलं नाही का आता सध्या काहीच नको करायला, कारण की आपल्याला माहिती आहे आपल्याला घर घ्यायचं, आपण हे केलंय ना घरासाठी आपण एवढे पैसे भरलेले आहेत वगैरे. तर त्याच्यामुळं आत्ताच मग माझ्यावर हे येण्यापेक्षा मी जर तसं सगळं सोडून गेले असते तर सगळं माझ्यावरच आलं असतं, तूच गेली वगैरे, हे तीन लाख माझ्यामुळेच बुडाले वगैरे असं सर्व झालं असतं. तर त्याच्यामुळं मग मी कॅन्सल केलं. तर जाऊ द्या, असं होतं. तर चला आता जेवण वगैरे झालंय, आता भांडे उचलायचेत मला. जेवण केलं, आज बनवलं होतं हे याची भाजी, आपली भाजी वगैरे बनवली आणि जेवलो. शक्यतो आई ते गेल्यापासून आता आम्ही काही जास्त नॉनव्हेज वगैरे आणत नाही, कारण पप्पा रोज आणायचे. आपलं थोडंसं दिवसाआड तीन दिवसाला नॉनव्हेज खातोय, जास्त खात नाही. व्हेजवर जास्त भर आहे आपला. तर चला बाय बाय, आवरते पटपट, उशीर झाला. आता हा व्हिडिओ पोस्ट होईल दहा वाजता, दहा वाजता पोस्ट होईल. सकाळी म्हटलं करण करण करण, भरपूर व्हिडिओ काढायचे, बोलायचे तुमच्यासोबत, पण काढणंच होत नाही. टाईमच म्हणजे टाईम म्हणजे मी काय होते, सगळं लेट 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 काम होतंय माझं, काहीच हे व्हाय नाही, पटपट आवरतच नाही. मी निवांत निवांत सकाळ सकाळ व्हिडिओ पोस्ट केला ना म्हणजे कसे तुम्ही बघता पण आणि व्ह्यू पण जरा बऱ्यापैकी येतात, नाहीतर एवढं लेट म्हटलं लेट म्हटल्यावरती व्हिडिओ मग बघत नाहीत. म्हटलं आता आपले रोजचे व्हिडिओ पोस्ट करत राहावा, कवर गॅप घेणार. आता एवढं मोठं आपण हे करणार आहेत म्हटल्यानंतर आपल्याला गॅप घेऊन जमणार नाही. तर लवकरच म्हणजे आता गावाला वगैरे जायचे व्हिडिओ. म्हटलं दिवसातून दोन तीन जरी व्हिडिओ रोजचे पोस्ट केले ना तरी जरा म्हणजे आपलं कामाला गेल्यासारखं, काम भलेही जरा लेट झालं तरी चालेल, पण आपल्या व्हिडिओचं काम आहे ते आपण रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट वगैरे केले पाहिजे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना गुड नाईट, शुभरात्री. भेटूया पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचा व्हिडिओ पण छान असेल. ॲनिव्हर्सरी आहे आमची, तर <clears throat> म्हणजे ॲनिव्हर्सरी झाली आमची, पण का नाही साजरी केली तुम्हाला नक्की सांगन. तर चला बाय बाय. ते कालचा व्हिडिओ पोस्ट नाही झाला म्हणून त्याच्यामुळे सगळं कन्फ्यूज होत आहे. पण आमची ॲनिव्हर्सरी तुम्हाला माहिती चोवीस एप्रिलला वगैरे असते, तर आम्ही काल साजरे नाही केली, त्याचं कारण पण तसंच आहे, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर चलो बाय बाय, गुड नाईट.